हाय फ्रेंड, राधाताईचं घर लय सुंदर आहे अहो, मस्त आहे घर लय. असं वाटतं नोकरदारांचं घर आहे.
ए, झाड कुठं?
हाय का नाही? असं वाटतंय नोकरदारांचं घर आहे. हो म्हणा खरंच.
कुणाचं?
तुमचं घर असं वाटतंय नोकरदारांचं घर आहे.
कुणाचं?
की घर नोकरदारांचं स्टँडर्ड वाटतंय की घर.
कशाचं? का? आपल्या जीवाची हवस काय?
<laughs> जीवाची हाऊस बरोबर आहे.
काय म्हणले?
मोगली.
फिरायला भारी वाटतंय इथं बाहेर.
मम्मी, जांभळाचं नाही तर केळीचं झाड आणत असतं की
का?
मोठं होतं ते लवकर.
तुला काय करायचं?
मला आवडतं झाड,
जांभळं खायला आवडते त्याला, म्हणून जांभळाचं झाड आणायचं होतं म्हणतंय.
मला आवडतं झाड लावाय. मम्मी आणतच नाही झाड.
आणत नाही मम्मी. हो सनी,
काय
जेवण केलं का नाही?
केलं की सकाळीच.
काय बनवलं होतं? मटण बनवलं होतं? नाही,
नाही, रात्री मटण बनवलेलं, सकाळी पोहे खाल्लं.
रात्री सकाळी पोहे, आता पोहे.
नाश्ता
मम्मी हानती का नाही मग तुला?
हा?
मम्मी हानती नाही?
नाही.
हानत?
कोणाची हिंमत होत नाही म्हणायचं हानती.
मारत नाही? चांग मारा पाहिजे का मग?
कोणच मारत नाही. बहिणीला हाणतात मला भाऊ.
अरे बहिणीला हानतात म्हणतंय पोरग कंप्लीट करायला लागलंय. काय बहिणीत बाबा, मारायचं असतं का?
नाही हाणते मी कसं परत ते रडतात मग मला रड.
काव्या उगीत आहे काव्या, ती म्हणते की हानतीस म्हणून तू.
ती नाही हाणत, मोठी हाणते मोठी.
नाही चकुली,
हा,
अरे चकुली हानती म्हणा, कस करावा?
तिला काळजी घ्यायला येतच नाही, नुसता हाणावंच वाटतंय.
काळजी घ्यायला येत नाही म्हणा. बरं बरोबर आहे, येत नाही चकुली. तुझं नाव काय तिथे? दिव्या.
काय लागते माझी ताई.
हा ताई लागते. हा माहिती की ती तुझ्या चुलत्याची मुलगी ना?
हा,
बरोबर आहे. गाव.
तिला एक भाऊ होता आणि तिचा भाऊ कसं म्हणायचा तिला, पाणी इथे असलं पाहिजे असलं ना त्याला, जेवण करत असलं ना, काय म्हणतात, ताय अगं ताये पाणी आणखी ताये.
हा हा होय. तुमच्या घरी लय मोठे लोक येतात का?
लय मला नाही माहित भाऊ कोण कोण येत, पण येत.
येत
कवा कवा.
कवा कवा.
मी बारकं होतं ना तेव्हा यायची.
हा भाजली.
बोला होतं पावसाचं वाटतं.
नाही, तिथंच नेते, तिथंच देते की.
बाहेर काय टाकायचं का अजून?
टाकलंय की हातरून.
त्यांना बोलवा की घरात बोलवा.
नाही, तिथंच बसते, बसते, तिथंच बसते.
कुठे माशा बसतात काय नाही बसत.
हा.
अरे लागा नाही लवकर.
अहो, तुमच्या आवडीचं आणलंय मी.
हा, शेंगा भाजून आणलं.
शेंगा भाजायला आणले ते. आवडतात का खायला? आवडतात का तुम्हाला?
बघू की.
आवडत नाहीत की?
नाहीत आवडत मला ते.
नाही ते मग कशाला खाता?
हा, हा.
द्या इकडं.
नाही नाही, राहू दे, राहू दे. राहू दे रे.
करमतंय का हो भाऊजी तुम्हाला? मी आणलं एवढ्या लांब,
खा.
कामधंदा सोडून इकडं आणलंय म्हणत असतील, आहे की नाही?
पावसात जाऊ का?
नको.
आहे ना हो? बोला की पटापटा.
बोलतो की, ए.
कामधंदा सोडून इकडं आणलंय म्हणत असतील मला. आ, यांना काही काम नाहीत म्हणत असतील. म्हणता का नाही मनातल्या मनात?
होय, कशी वेळ देतो?
मला तर तसंच वाटतंय बाबा, मला उगाच उगा आणलंय म्हणून.
ठेव आधी मोबाईल. ठेव.
होय हो, पण इकडे लय भारी वाटतं का नाही?
तरी मी वासावरूनच ओळखलं होतं शेंगा भाजायचा कार्यक्रम चालू आहे.
मी भाजायला लावले शेंगा बघून आहो त्यांना. होय हो, इकडे लय भारी वाटतं का नाही ही रान बिन असल्यामुळं, आहे ना?
मोकळं वाटतं, मोकळं वाटतं.
मम्मी, एक दिवस इथं राहायचं आणि जायचं का?
जाऊ तिकडे, जाऊ.
काय पैसे मागते मग?
आती. पिवळं फुलं आपल्या इकडे देशात जास्त पिवळं.
फोन आला. हाय फ्रेंड, जेवणाची तयारी चालू आहे आता. सोनाली ताईला मी काम लावलं बघा उगाच्या उगं.
ओळखत नाही.
लोक शिव्या देतील मला, माहिती आहे का? व्हिडिओ बघितलं की म्हणतेली त्यांना गेली ती गेली आणि कामाला लावलंय म्हणतेली, आई तर खायला गेली.
नाही, कशाला काय लागत. खायच्या बाबतीत का नाही हाय गाय करायची नाही. खायचं पोटभर खायचं, कुठं खा म्हणा तिथं खायचं. आम्ही कसं खातो कुठं पण.
बिना क्लास करता ब्लाऊज ड्रेस.
ड्रेस छकुलीला एक मी पहिल्यांदा बघून बघून शिवलेला तर एकदम परफेक्ट बसला पॅन्ट बिंट सगळं.
हा. हां, चांगलं आहे की. मला नाहीत बाबा येत ड्रेस.
कुणाला काय व्हायला लागलंय? तरी पण जास्त मशीनवर बसत जाऊ नका.
मशीनवर.
मणका खराबच झाली. मणक्याचं नाही, ती बाळ म्हणतं ना.
उरकलं?
हा.
झालं उरकलं?
हा, झालं की जेवा बसताव का?
हा, झालं झालं. एक मिनिट, थोडा वेळ दमच काढ ना जरा सुद्धा.
त्या
का हो, काय रोज रोज येणार आहे का तुम्ही, सांगा बर?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
नाही का नाही? आजचा दिवस आहे एक अर्धा तास.
आता घेऊनच येणार नाहीत बाबा मला मग, आहे ना?
आ?
आता घेऊन
आ?
आणि जरा त्यांना सपोर्ट करायचा व्हिडिओ करायला आलं घरी तर थोडा वेळ धरायचा मोबाईल, एक 5 मिनिटं म्हणजे काय असतं, असते आवड एखाद्याला.
नाही. नाहीत धरत.
आहे ना, मग आम्ही कुठं नाही म्हणलो का? मग आता वेळात वेळ काढून तर आलो ना मग आता आम्ही.
हा हा, आलो आपण तरी पण त्यांना सपोर्ट करायचा. आमच्या छोकलीचा पप्पा पण असंच आहे, अजिबात मोबाईल धर म्हणलं तर धरत नाही, काय नाही. मग एकटीच्या जीवाला वाटतं की चल बा तेवढं दोन पैसे येतील.
प्रत्येकाला
माचीस.
हा.
तुमच्या डोक्यात तुमच्या कामाचं टेन्शन, आमच्या डोक्यात आमच्या कामाचं टेन्शन, असं
म्हणजे
तेवढंच तुम्ही साथ द्यायचं.
असतं.
टेन्शन त्यातनं पण साथ द्यायची. तुम्ही कमवता कशासाठी? बायका लेकरांसाठी.
त्यांच्यासाठीच ना.
मग त्यांच्यासाठी थोडासा टाइम पण काढायचा, एक 5 मिनिटं म्हणजे काय.
मोबाईल फक्त पकडायचा.
हो, राधाताई बोलायला लय पटा येत आहेत अहो मग.
पटायत नाही, हुशारीच्या गप्पा आहेत या.
हुशारी हा.
हाय का नाही?
बरोबर आहे की.
गप्पा गप्पाच लय मारते.
आतमध्ये आलं की गरम होतं नाही.
हा ना, लाईटच गेली बघा की.
हा, आणि ते हे पण चालू आहे ना गॅस त्याच्यामुळे.
आणि गॅस
आपलं घर बांधल्यावर येते म्हणल्या होत्या वास्तुक शांतीला.
बर बर. बांधायला किती वेळ लागतो काय माहिती आहे का आपल्याला?
कवा का बांधा ना, पोरीच्या तुमच्या लग्नाच्या टायमाला तरी येईल ना.
चालतंय चालतंय.
आमच्या पोरींच्या लग्नाला या.
टाइम आहेच.
परांड्याला जरी आलात तरी कधीही फोन करा,
4-5 वर्ष टाइम.
बर बर बर.
आम्ही परांड्यातच असतो.
येत नाहीत त्या परांड्याला.
अहो येत नाही, येत नाही, येऊ नको का सांगा.
मेन मेन ठिकाणीच आहे आम्ही.
या की अहो मग या की. मासं बिस खायला बोलवायचं मग एखाद दिवशी.
चालतंय, आणायला येते.
हा आणायला येते ना, तुमच्या तळ्यात नाहीत का?
नाही नाही, तिकडे जाण्यापेक्षा तिथेही ताजेच भेटतात, परांड्यात ताजेच भेटतात जिवंत.
अहो शेतातलं वेगळं असतं, तळ्यातलं असं काय.
अरे तेच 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 मासा असतो.
काय काय
तेच मास.
हा.
असं कुठला का होईना, पण आम्हाला फक्त मासा खायला घाला म्हणजे झालं.
चालतंय चालतंय.
हा.
रानात नेतो, रान फिरून आणतो.
त्यांना अजून पण वाटतं की आम्ही येणार नाही, येणार नाही.
विश्वास नाही का?
विश्वास नाही का?
नाही नाही नाही, तसं नाही. विश्वासराव गेला पानिपतच्या युद्धात.
हा ना.
होता का धडा तुम्हाला?
विश्वासराव पानिपतच्या युद्धात गेला.
झालंय बघा, तिनं भाजी टाकली, तिकडं चपात्या होत्या, लगेच जेवण करा.
चल.
जेवल्यावर तुम्ही राहतो म्हणलं तरी मी म्हणते गाडीत बसा तिकडे, तुम्हाला गाडीपर्यंत
अरे आमची पिवडी तर म्हणे ना राहते मी.
गाडीत बसतो. चला चला, असंच खिदळून देतो मला.
हा, मी सोडून येते तुम्हाला गाडीत.
नको, आजच्या दिवस राहतो.
नाही हो.
हा, बर बर बर, ओके.
तरी पण तुम्ही गाडीत बसा म्हणते आता.
आपण आमची पिऊ यायचं ना ग म्हणेल की आता ती.
ती पोरगी ना ग म्हणायला लागली की जायला तुमच्या बरोबर, इथं
हा, ती कुठे गेली?
हा
राहते म्हणायला लागली या.
कुठे गेली ती?
राहते म्हण, खेळायला गेली.
खेळायला गेले.
बरोबर.
आम्हाला लेकरं माणसं किती पण येऊ द्या, आम्हाला कंटाळा नाही येत.
हम्म.
अहो, आमच्या घरी तर रोज सारखे चालूच असतात पाहुणे रावळे, कोणीही चालू असतं.
आम्ही बी तालुक्याच ठिकाणी राहतो ना, पाहुण्या रावळ्याला कमी नाही आमच्या घरी.
हा ना.
हा रोज
रोज चालू असतं पाहुणे रावळे.
माणूस की ज्याच्यापाशी आहे त्याच्यापाशी माणसं येतात, ते ज्याला माणूस की नाही ते तिकडे कोण येत नाही.
आणि असं तेवढंच नाही पाहुणे रावळेच, असे दुसरे कोणीही मित्रमंडळी ही ते, कारण दारासमोर दवाखाना एक मोठा हॉस्पिटल आहे मोठा,
साप. हा हा.
हॉस्पिटल आहे मोठं.
मग त्यामुळे ओळखीचे कोणी येतात, ते डायरेक्ट आपल्या घरीच येतात, सगळं पाहुणचार असतो त्यांचा.
म्हणजे गावातले हे ते कुणी तर आपलं.
परत पुण्याहून येणारे मुक्कामाला येतात की.
तुम्ही कसं म्हणता, मला तर का ना कोणी पण येतं सारखं, कोण ना कोण, कोण ना कोण असतंच.
हा, चालूच असतं आमच्या घरी चालूच
पण आता कसं आपल्याला नातेवाईक नाही, कोणी नाही, मग हीच आपले नातेवाईक, मग त्यांचाच पाहुणचार करायचा.
असतं. ते आमचे नातेवाईक हे परत पाहुणे रावळे परत दुसरे कोणी ओळखीचे हे ते.
आम्हाला नातेवाईकच नाही, आम्ही दोघीच आहे बघा नातेवाईकात आम्हाला.
तुम्ही दोघीच आहेत.
आम्ही दोघीच आहे.
हा.
कधी का आमच्या व्हिडिओ मध्ये कोण
नाही की.
असतो ना आम्ही दोघेच. मग नाहीतर
लेकरन
सोशल मीडियावर जे नाते आपले जमलेले त्यांच्याकडेच गेलं तर.
होय.
ते आपले हे जे सुकळी डिकुळीचे आहेत म्हणतात अहो इथं ते.
चांगली गोष्ट आहे. असतात ना, आहेत की मग.
हा, पण
आमच्या मामाची मुलगी दिलेली तिथं.
होय का?
मामाची मुलगी.
हा, मामाची मुलगी तिथं.
आलो की म्हणा मग तुमच्या घरी.
ते पुण्याला असतात ते.
पुण्याला असते ते.
पुण्याला.
बरोबर आहे.
अश्विनीचं माहेर आहे.
ठीक आहे.
तिच्या बापाच नाव काय?
हंबीरराव.
हंबीरराव सुकळे ना?
हम्म.
हा का?
आता ते पुण्याला राहतात ना ती, त्यांच्यामुळे तुम्हाला
असं पण मी
पुण्याला असते ते, इकडे गावाकडे नसतात ते जास्त.
नाही माहिती आता ते.
बघू आता त्यांना जर माझ्या व्हिडिओ मध्ये बघितलं तुम्हाला तर ओळखतात, कारण भाऊंचे बरेच लोक बघतात.
हा.
नाही नाही, आम्हाला नाही ओळखणार अहो.
नाही, ते ओळखतात.
ते ओळखतील.
ते सुकळे ओळखतात. मला ओळखते, तुलाही ओळखते ते.
मला कसं ओळखते? मला बघितलेलं नाही.
ओळखते, संगीता आहे ती ओळखते.
तुम्हाला नाही ओळखलं तर ह्यांना तर ओळखतील ना.
हा.
बघितलेलं नाही.
आता तुम्ही जरी बाहेरून आलेला असलं तरी त्यांच्या फॅमिलीतलं असलं तर.
ओळखतात, मलाही ओळखते.
हा, तसं असतं. बरोबर आहे, बरोबर. लाईट गेली.
त्यांना गरम होत आहे का विचारा ना आधी.
हॅलो फ्रेंड, मोबाईल मधले बघणाऱ्याला.
कुणाला? मोबाईलला का मला?
मोबाईल मध्ये गरम होत आहे का विचारा.
नाही नाही.
लय गरम होत.
आनंदाच्या भरात दुःख सुख काय नसतं. आमची सोनी तर दुखणं विसरून गेली.
लेकरू.
बरं झालं की मग ते दुखणं पळून गेलं.
हा, पळून गेलो.
पळून गेलं दुखणं.
तुम्ही पण किती गडबड केली असं मग पटकन स्वयंपाक उरकून नाही का होईल. आता उपाशीच गेल्या
त्यामुळे
गडबड केली.
असत्या.
दुखणं पळून गेलं ते. आम्ही गडबड केली म्हणून दुखणं पळून गेलं का नाही?
हा.
नाही, पण लोकांच्या पण असं जातो ना आम्ही गावाला नंदाच्याही, थांबत नाही आम्ही जास्त वेळ, 1-2 तास लय.
जाऊ द्या, माझ्यापाशी तर थांबला की.
हो.
हा, नाहीतर मग आम्हाला सोडून तरी जातात मग तिथं जवळ आहे नंदाचं गाव पण आमच्या, डोमगाव गाव आहे.
हा ना?
अहो राधा ताईला चपात्या लय सुंदर येते बाबा, मला तर येतच नाही त्याकडे, शिकून घ्याव्या लागतील.
घोड्यावर बसवता का उगाच?
अहो मी तुम्हाला लय दिवसाचा अनुभव आहे ना, अनुभवाने चपात्या मग चांगल्या येतात.
हे पाहुणे आल्यावर करायच्या चांगल्या, पाहुणे नसल्यावर नाही करायचं चांगलं.
अरे देवा.
आता हाताखाली चपात्या तसंच करणार.
हा.
चांगलं वाईट काय.